नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत ज्वारीचा सुका कडबा. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत ज्वारीचा सुका कडबा चालू दर किती आहे. आज तारीख आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस. सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे, तर दर कसे आहेत हे आपण जाणून घेऊयात. यांनी शेकडा दर सांगितले अठराशे रुपये, म्हणजे एका पेंडीचा दर आहे अठरा रुपये. जवळपास आठशे ते हजार पेंड्या या गाडीमध्ये बसतात. आणि हे तुम्हाला घरपोच जर म्हणाल जवळपास एक दहा वीस किलोमीटर असेल तर अठराशे रुपये, आणि थोडं जास्त अंतर गेलात तर किमतीमध्ये थोडं फरक पडतो. म्हणजे जसं अंतर वाढतं त्याप्रमाणे पेंडीचा रेट हा वाढत असतो. मामा, कसा आहे रेट?
मी खडा मालक.
किती म्हणताय रेट?
हां,
का सांगताय?
ते बावीसशेने गेली.
बावीसशे रुपयाने विकलाय,
हां, बावीसशे. भंडार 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 कवटे, श्री वर्णाप्पा संस्था चेअरमन,
बावीसशे रुपये शेकडा. कुठलं गाव? भंडार कवटे. गाव कुठलं?
भंडार कवटे.
तालुका?
हां, सोलापूर जिल्हा, सोलापूर तालुका सोलापूर दक्षिण.
तालुका सोलापूर तालुका, भंडार कवटे, दक्षिण दक्षिण सोलापूर.
चेअरमन करा बोगडे, बोगडे करा मला.
बावीस रुपयाला एक पेंडी, बावीसशे रुपये.
हां, बावीसशे रुपये ना. श्री वर्णाप्पा संस्था बोगडे, भंडार कवटे.
चला हा, मग काय सांगितलं किमती?
चोवीसशे रुपये, चोवीसशे.
चोवीसशे रुपये शेकडा. रेटमध्ये काय कमी झालं नाही का? पावसाळा तर थोडंफार चालू चालू झाला की आता
पाऊस चालू झाला ना, जनावराला खायला उठलं झालं की.
जनावरांना खायला काय नाही. हा,
हा, मग कुठं पडतंय कुठं पडत नाही.
चोवीस रुपये पेंडी मित्रांनो, चोवीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, इकडं उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ज्वारी करतात आणि पावसाच्या पाण्यावर ही फक्त ज्वारी केली असते. काय म्हणता शेकडा दर?
चोवीसशे, चोवीसशे.
चोवीसशे रुपये शेकडा. कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
नाही, तुम्हाला सांगितलं की राष्ट्र मग त्या परवडत असतं. मी तुम्हाला रुपयाकडे बघू नका, तुम्ही जावा घेऊन उभं.
माल चांगला आहे राव. परवडत असतं म्हणजे मग तुम्हाला लगेच हे केलं असतं.
किती म्हणताय मामा?
हा.
किती सांगताय?
काय शेकडा?
शेकडा? हा, चोवीसशे रुपये शेकडा.
चोवीसशे रुपये शेकडा. हा.
एका टमटममध्ये किती बसतात पेंड्या?
ती नऊशे पेंट आहे त्या.
नऊशे पेंडी बसते.
हा.
ह्याची शूटिंग काढा जरा गड्याची.
कशाची? हा, काढा शूटिंग.
पेंडी दाखवाय जरा कसं आहे काय.
जाऊ रे बाबा बीबीचे.
जरा दाखव पेंडे हे.
मित्रांनो, अशा प्रकारे क्वालिटी आहे. चोवीस रुपयाला एक पेंडी बसणार आहे, शेकडा चोवीसशे रुपये. कुठलं गाव मामा?
मंगळवेढा.
मंगळवेढा कुठलं?
मंगळवेढ्यात मुरुडा.
मुरुड, मंगळवेढा. सगळी पावसाळ्यात पाण्याची ज्वारी असती.
हा.